नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, शिवछत्रपती इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग 2, पाठ क्रमांक 11, shahistekhanachiphajiti, पान नंबर 42, 43 व 44. विद्यार्थी मित्रांनो, शर्तीने खिंड लढवली या पाठामध्ये आपण बाजीप्रभूंचा पराक्रम पाहिला. शिवरायांनी आदिलशहाला प्रत्येक वेळी कसं चकवलं, कसं नरम आणलं, कसं त्याला हरवलं, त्याच्या सरदारांना कशा प्रकारे हैराण केलं, हे आपण प्रत्येक पाठामध्ये पाहत आलो. शिवरायांनी shahistekhanachiphajiti कशी केली या पाठात शिकणार आहोत. शाहिस्तेखानाची स्वारी. विजापूरच्या आदिलशहाने जंगजंग पछाडले, पण शिवरायांपुढे त्याचे काही चालले नाही. त्याच्या प्रत्येक सरदाराला शिवरायांनी चांगलाच हात दाखवला. शेवटी आदिलशहा नरम झाला. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहत आलो की शिवरायांनी अफजलखानासारख्या बलाढ्य सरदाराला सुद्धा धुळीस मिळवलं. त्यामुळे आदिलशहा आता थकला होता, हैराण झाला. तो म्हणाला की आता शिवरायांपुढे हात टेकले, आता काही आपली शक्ती शिवरायांपुढे काही चालत नाही, कारण शिवरायांची युक्त्याच इतक्या भारी होत्या. त्यामुळे आदिलशहा नरम आला. त्याने शिवरायांशी तह केला. तह करणे म्हणजे हात मिळवणे, म्हणजे ठरवून घेणे. आणि त्याने काय केलं, मग शिवरायांचं स्वतंत्र असं राज्य निर्माण करण्याचं जे स्वप्न होतं ते त्यांनी मान्य केलं. त्यामुळे काय झालं, दक्षिणेकडची बाजू सुरक्षित झाली. मग शिवरायांनी उत्तरेकडील मुघलांकडे वळले आणि उत्तरेकडील ज्या मुघलांनी महाराष्ट्राची सगळी धुळधाण उडवली होती, त्यावेळी दिल्लीला औरंगजेब हा मुघल बादशाह होता. त्याच्या मुलखावर शिवरायांनी स्वाऱ्या केल्या. त्यामुळे बादशाह चिडला. त्याने आपला मामा शाहिस्तेखान याला शिवरायांवर पाठवले. तो पुण्यावर चालून आला. त्याच्याबरोबर 0.75 लाख सैन्य होते. शेकडो हत्ती, उंट आणि तोफा होत्या. शिरवळ, शिवापूर, सासवड अशी गावे घेत घेत शाहिस्तेखानाला त्याने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. तो पुढे पुढेच येत होता, पण एकदा मात्र डोंगराच्या खिंडीत मराठ्यांनी त्याला गाठले. मराठे अतिशय चपळ, भीमथडी तटावर बसणारे, चटणी भाकर खावी आणि अंगावर घोंगडी टाकावी आणि वाऱ्याच्या वेगाने डोंगर दऱ्यातून धावपळ करावी यात मराठे फार पटाईत. मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्तेखानाचे सैन्य हैराण झाले. कंटाळून त्याने पुरंदरचा वेढा उठवला. फिरंगोजी नरसाळा. मग शाहिस्तेखान पुण्याकडे वळला. प्रथम त्याने चाकणचा किल्ला, चाकणच्या किल्ल्यामध्ये फिरंगोजी नरसाळ्याने मोठ्या मर्दुमकीने शाहिस्तेखानाची मुकाबला केला. 2 महिने फिरंगोजीने किल्ला लढवला, पण शाहिस्तेखानाच्या तोफखान्यात पुढे त्याचा टिकाव लागला नाही. फिरंगोजी नरसाळ्याच्या शौर्यावर शाहिस्तेखान खुश झाला. त्याने त्याला बादशाही चाकरीचे आमिष दाखवले, पण फिरंगोजी बदलला नाही.
लाल महालात शाहिस्तेखान. शाहिस्तेखान पुण्यात आला. त्याने शिवरायांच्या लाल महालात मुक्काम ठोकला. त्याच्या फौजेने लाल महालाभोवती तळ दिला. एक वर्ष गेले, दुसरे वर्ष गेले, पण खान काही लाल महालातून हलेना. उलट तो अधूनमधून आपली फौज भोवतालच्या मुलखात पाठवी. रयतेची गुरे, शेतीची नासधूस करी. अशा रीतीने त्याने पुण्याच्या भोवतालचा मुलूख उद्ध्वस्त केला. धाडसी बेत. शाहिस्तेखानाची खोड मोडायची असे शिवरायांनी ठरवले. खान लाल महाल बळकावून बसला होता हे एका दृष्टीने शिवरायांना सोयीचेच होते, कारण त्या वाड्यातील खोल्या, दालने, खिडक्या, दारे, वाटा, चोरवाटा यांची शिवरायांना माहिती होती, कारण शिवराय तिथे राहिले होते. शिवाय शिवरायांचे हुशार हेर खानाच्या गोटात शिरलेले होतेच. खुद्द शाहिस्तेखानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा बेत शिवरायांनी केला. किती धाडसी बेत होता हा. महालात शिरायला मुंगीलाही वाव नव्हता. लाल महालाभोवती पाऊण लाख फौजेचा खडा पहारा होता. हत्यारबंद मराठ्यांना गावात यायला शाहिस्तेखानाने मनाई केली होती, पण शिवरायांचा निर्धार एकदा झाला म्हणजे झाला. शिवरायांनी दिवस निश्चित केला. तारीख 5 एप्रिल 1663ची रात्र. वाजत गाजत लग्नाची वरात चालली होती. पुढे चंद्रज्योती जळत होत्या. शेकडो स्त्री पुरुष नटून थटून चालले होते. कोणी पालख्यांत, कोणी मेण्यांत, कोणी पायी. शिवराय आपली माणसे घेऊन त्या वरातीत शिरले होते. वरात पुढे पुढे निघून गेली. सर्वत्र सामसूम झाली. शिवराय आणि त्यांची माणसे लाल महालाच्या भिंतीकडे सरकली. यावेळी शाहिस्तेखान गाढ झोपला होता. शाहिस्तेखानाची खोड मोडली. वाड्याच्या भिंतीला भगदाड पाडून शिवराय आत शिरले. त्यांचा स्वतःचाच वाडा तो. त्यांना त्याचा कानाकोपरा माहीत होता. खानाचे पहारेकरी पेंगत होते. शिवरायांच्या माणसांनी त्यांना बांधून टाकले. शिवराय आणखी आत शिरले. इतक्यात कोणीतरी तलवार घेऊन त्यांच्यावर धावून आला. शिवरायांनी त्याला ठार केले. त्यांना वाटले शाहिस्तेखान असावा, पण तो त्याचा मुलगा होता. गडबड झाली. लोक जागे झाले. शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. त्यांनी समशेर उपसली. समशेर म्हणजे तलवार बाहेर काढली. शाहिस्तेखान घाबरला. सैतान, सैतान म्हणून ओरडत खिडकीवाटे पळू लागला. शिवराय त्याच्या मागोमाग धावले. शाहिस्तेखान खिडकीवाटे उडी टाकणार तोच शिवरायांनी त्याच्यावर वार केला. खानाची 3 बोटे कापली गेली. प्राणावर आले होते ते बोटावर निभावले. खान खिडकीतून उडी टाकून पळाला. शिवराय आला, धावा धावा, पकडा त्याला असे मुद्दाम फसवण्यासाठी म्हणत शिवराय आणि त्यांची माणसे ओरडत पळत सुटली. खानाची माणसेही घाबरून पळत होती. शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. खानाची माणसे शिवरायांना रात्रभर शोधतच राहिली.
शाहिस्तेखानाने तर हायच खाल्ली. शाहिस्तेखान घाबरून गेला. आज आपली बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी भीती त्याला वाटू लागली. औरंगजेब बादशहाला हा प्रकार समजताच त्याला भयंकर राग आला. तो शाहिस्तेखानावर नाराज झाला. त्याने फरमान काढून शाहिस्तेखानाची रवानगी बंगालमध्ये केली. मुघल सत्तेला बसलेला हा पहिला तडाखा मोठा जबरदस्त होता. शिवराय फत्ते होऊन आले. तोफा उडाल्या. साऱ्या महाराष्ट्रात आनंदी आनंद झाला. अशा प्रकारे शिवरायांनी shahistekhanachiphajiti उडवली.
आता आपण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शाहिस्तेखानाने टिंबटिंब किल्ल्याला वेढा दिला. शाहिस्तेखानाने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. शाहिस्तेखानाने पुण्यात टिंबटिंब मुक्काम ठोकला. शाहिस्तेखानाने पुण्यात लाल महालात मुक्काम ठोकला. औरंगजेब बादशहाने शाहिस्तेखानाची रवानगी टिंबटिंब केली. औरंगजेब बादशहाने शाहिस्तेखानाची रवानगी बंगालमध्ये केली. एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. शाहिस्तेखान कोणती गावे घेत पुण्याला आला? उत्तर, शाहिस्तेखान शिरवळ, शिवापूर, सासवड, चाकण अशी गावे घेत पुण्याला आला. 2. शाहिस्तेखानाचे सैन्य हैराण का झाले? उत्तर, शाहिस्तेखान मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्तेखानाचे सैन्य हैराण झाले. 3. शाहिस्तेखानाने फिरंगोजी नरसाळ्याला कोणते आमिष दाखविले? उत्तर, शाहिस्तेखानाने फिरंगोजी नरसाळ्याला बादशाही चाकरीचे आमिष दाखविले. 4. शाहिस्तेखानाला कोणती भीती वाटू लागली? उत्तर, आज आपली बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी शाहिस्तेखानाला भीती वाटू लागली. कारणे लिहा. 1. औरंगजेब बादशहा शिवरायांवर चिडला. उत्तर, आदिलशाही तह झाल्यावर शिवराय उत्तरेकडील मुघलांकडे वळले. त्यांनी मुघलांच्या मुलखांवर स्वाऱ्या केल्या. त्यामुळे मुघल बादशाह औरंगजेब शिवरायांवर चिडला. 2. शाहिस्तेखान खिडकीवाटे पळू लागला. उत्तर, युक्ती करून लाल महालात शिरलेले शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. त्यांनी तलवार उपसलेली पाहून शाहिस्तेखान घाबरला व ओरडत खिडकीवाटे पळू लागला. प्रश्न 4. घटना कालानुक्रमे लावा. क्रम उलटासुलटा दिलेला आहे. शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. शाहिस्तेखानाने लाल महालात मुक्काम ठोकला. शाहिस्तेखानाने चाकणचा किल्ला घेतला. शिवरायांनी शाहिस्तेखानाची खोड मोडली.
आता तो सरळ करून आपल्याला लिहायचा आहे. तो असा लिहिला जाईल. पहिल्या क्रमांकाला शाहिस्तेखानाने चाकणचा किल्ला घेतला, दुसऱ्या नंबरला शाहिस्तेखानाने लाल महालात मुक्काम ठोकला, 3 नंबरला शिवरायांनी शाहिस्तेखानाची खोड मोडली आणि 4 नंबरला शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. अशा प्रकारे तुम्हाला हा स्वाध्याय वहीमध्ये लिहायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा पाठ नक्कीच समजला असेल, हो की नाही? मग तुम्ही छान अक्षरामध्ये या पाठाचा स्वाध्याय सोडवायचा आहे आणि वाचनसुद्धा करायचं आहे.